बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी तालीम, प्रकरण पंधरावे. दुपारची वेळ होती. राधूबाई चाकरीच्या गड्यांचं जेवण घेऊन निघाली होती. डोकीवर जेवणाची भली मोठी पाटी होती. पदर चापून चुपून घेऊन ती नाकासमोर पाहत निघाली होती. अंगावर हिरवं पातळ हिरव्या निसर्गात मशगूल होऊन गेलं होतं. नुकतीच ती गावाच्या बाहेर पडली होती आणि हिरव्या रानांच्या मखमली पायगड्यांवर झपाझप निघाली होती. हिरव्या मखमलीतून एक पांढरी पायवाट होती. एखाद्या तरुणीच्या भांगासारखी ती दिसत होती. राधूबाईच्या डोळ्यांपुढे असंख्य आठवणी तरळून जात होत्या. मुलगी आता नव्यानं नांदावयास गेली होती. ती नव्या माणसात रमू लागली होती. पुरीच्या आठवणीबरोबर राधूबाईला आपल्या लग्नानंतरच्या अनेक आठवणी येऊ लागल्या. लग्न ठरलं कसं, झालं कसं आणि पती पत्नीचं बोलणं सुरू कसं झालं हे सर्व सर्व आठवू लागलं. तिचा पती तिच्या डोळ्यांपुढे दिसू लागला. दोघांनी केलेला संसार आठवू लागला. पतीनं मळ्यात केलेलं कष्ट दिसू लागलं. दुसऱ्या मळ्याचा दावा आठवला, त्याचा निकाल लागला आणि पेढं वाटलं. इथपर्यंतच्या आठवणी तिला सुखावीत गेल्या. पण नवऱ्याच्या खुनाचं चित्र डोळ्यापुढं उभं राहताच तिचं मन एकदम गलबलून गेलं. आपली मुलगीही आता नवऱ्याच्या सान्निध्यात सुख अनुभवित असेल. आपण जे सुख नवेपणी घेतलं त्या सुखातच मुलगी आता रममाण झाली असेल असं तिला वाटलं. राधूबाईला आपल्या नवऱ्याचं आणि आपलं एकत्र येण्याचा आनंदाचे क्षण आठवले आणि त्या आठवणीनं तिचं अंगणी अंग फुलून आलं. नवऱ्याच्या मृत्यूनंतर गेली कित्येक वर्ष तिच्या शरीराला पुरुषाच्या हाताचा स्पर्श झाला नव्हता. काबाड कष्ट करण्यात तिनं ती भूक मारून टाकली होती. वारुळातून एखादी पिवळी धमक नागिन वर यावी तशी तिची ती भावना उफाळून येई आणि मग ती आपल्या नवऱ्याचा फोटो घेऊन एकांतपणे त्याच्याशी हितगुज करीत असे. फोटो नीट लावून मनोभावे त्याचं दर्शन घेऊन ते आपल्या मनाला आवर घालत होती. पण गेले कित्येक दिवस तिची ही भावना आवरणे तिला कठीण झाले होते. काचुंबरी गावातील अनेक माणसांनी तिच्याशी लगट करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांना तिनं दाद दिली नव्हती. उलट एकाला मळ्याच्या वाटेवर घुलवून आणून उसानं चांगला चोपला होता. तिच्या मनात पाप येई, पण ती निश्चयानं मनातून दूर करीत होती. अलीकडं मात्र तिला ज्ञानू कुंभाराची ती घोटीव अटीव आणि बलदंड मूर्ती सारखी डोळ्यांपुढे दिसत होती.
त्याची मळ्यातली पहिली भेट तिच्या अंतःकरणाचा ठाव घेऊन उभी होती. ज्ञानू कुंभार पुन्हा एकदा मळ्यात आल्यानंतर ते दोघेही उसात लपून बसले होते. त्यावेळी त्यांची एकमेकांची शरीरं एकमेकांना भिडली होती आणि नकळत दोघांचीही मनं एकमेकावर आसक्त झाली होती. उसात खूप वेळ दडून बसल्यानंतर पोलीस गेल्याची खात्री ज्ञानू कुंभारला झाली होती. गाडीचा आवाज आला तेव्हाच त्यानं ते ओळखलं होतं. आणि मग बऱ्याच वेळानं ज्ञानू कुंभार तिच्या जवळून उठला. ती त्यावेळी खालीच त्याच्या पायाशी बसली होती. ती हिरव्या कंच लुगड्यात पिवळं हाडूळ शरीर लपेटून बसली होती. जांभळ्या चोळीनं तिची काया अधिकच देखणी दिसली. तिचा पदर खांद्यावर पडला होता आणि तिच्या काळ्या करंद केसातला भांग दिसत होता. ते पाहताच त्याचं मन ढळू लागलं. पण तो एका संकटात होता. पोलीस त्याच्या शोधात होते. त्याला आता ती जागा, तो मळा ताबडतोब सोडणं भाग होतं. म्हणून तो म्हणाला, चला राधूबाई, मला ताबडतोब हललं पाहिजे इथून. ज्ञानून राधूबाईचा हात प्रेमानं पकडला. राधूबाईचा तो गोरा पान पुष्ट तळवा कुरवाळतच ज्ञानू कुंभाराच्या भावना चाळवल्या. तो आसक्त होऊ लागला. तो चटकन उभा राहिला व भान न राहून त्यानं राधूबाईला मिठीतच घेतलं. राधूबाईही त्याला बिलगली. त्याच्या रुंद छातीवर तिने आपले काळ्या करंद केशसंभाराचे डोके घुसळले. त्यानेही तिला अधिकच घट्ट घट्ट कवेत घेतलं. स्त्री मिठीचा एक रसरसता अनुभव ज्ञानू आपल्या जीवनात प्रथमच घेत होता. तशाच तिथीत काही वेळ राहून तो ते अनोखे सुख अनुभवित होता. राधूबाईनं आपलं गोरं पान खळाळत्या बांगड्यांचा हात ज्ञानूच्या गळ्यात टाकलं. त्या मऊशार लुसलुशीत स्पर्शानं ज्ञानू अधिकच आशक झाला. गळ्याशी घुसळणारे ते मऊशार हात ज्ञानूच्या भावनांना भडकवीत गेले आणि तोच ज्ञानूनं तिला करकचून मिठी मारली. उभार डौलदार पुष्ट मऊ वक्षांचा स्पर्श ज्ञानूच्या विशाल व मजबूत छातीस अतिशय सुखावह वाटला. अशा अवस्थेतच ज्ञानूनं तिला वर उचललं तेव्हा तिचे गोरेपान पाय काळ्या मातीवर अधांतरी लोंबकळत होतं. तेवढ्यात चाकरीचा गडी हाक मारीत आला होता. अहो राधूबाई, या या बाहेर, वस्तादासनी सांगा पोलीस गाडी गेली. आणि मग दोघेही घाईनं उसातून बाहेर पडले होते. ही सुखकारक आठवण कशी चित्रासारखी राधूबाईच्या डोळ्यांसमोरून सरकून गेली. आत्ताच जणू काही ज्ञानून तिला मिठी मारली होती व त्या मिठीचा आस्वाद ती अजूनही अनुभवत होती. खरं म्हणजे या गोष्टीला मध्यंतरी कितीतरी दिवस होऊन गेले होते, परंतु राधूबाईला ती घटना आत्ताच घडली आहे असं वाटत होतं.
ती मळ्यात पोहोचली. मळा शांत होता. पाखरं झाडांच्या सावलीत विसावली होती. धावेवर कुत्रं अंगाचं मुटकुळं करून पडलेलं. बाबळीच्या फांद्यांतून हिरव्या पाल्यांतून किड्यांचे संगीत सुरू होते. दुपारची भयानकता त्यानं वाढत होती. ती छपरात आली. बाजल्यावर गडी अस्ताव्यस्त पसरलेला होता. अंगापिंडानं मजबूत. राधूबाईचं मन अगोदरच ज्ञानू कुंभाराच्या आठवणीनं पेटलेलं. त्याच्या मिठीचा अनुभव अपुरा वाटत होता तिला. राधूबाईचं शरीर वासनेनं भडकलं. तिनं पाटी खाली ठेवली. छपराचं किवाड पुढे ढकललं. त्या दाराला साधी कडी होती ती घातली तिनं. आवाजानं गडी चटकन उठला. ती त्याच्याजवळ जाऊन बसली. तसा गडी आश्चर्यानं बोलला, मालकीन बाई. आणि उठू लागला त्यो. तोच तिनं त्याचा हात धरला. इसनू, असा बस बस माझ्याजवळ. बाईला पुरुषाशिवाय जगणं अवघड आहे. मालकीन बाई, मन आवरा आवरा, असं नका करू. असं म्हणून तो उठणार एवढ्यात राधूबाईनं त्यालाच करकचून मिठी मारली. राधूबाईच्या अंगात अतिशय जोम आला होता. त्या आवेशात तिनं त्याला खाली बाजल्यावर झुकवलं. गड्याला काय होतंय आणि काय नाही हे कळायच्या आतच ती त्याच्या अंगावर रेलली आणि त्याला घट्ट घट्ट कवळ्यात घेऊन त्याच्या ओठाची, गळ्याची, डोळ्यांची असंख्य चुंबनं घेऊ लागली. पण तेवढ्यात त्यानं राधूबाईला दूर ढकलून दिलं आणि तो दाराकडे धावला. कडी काढली आणि तो बाहेर गेला. बाहेर ज्ञानू कुंभार रायफल घेऊन उभा होता. गेले कित्येक दिवस तो राधूबाईला भेटला नव्हता. तो आत गेला. त्याला राधूबाईचा अवतार थोडा वेगळाच वाटला. ज्ञानूला तिथं पाहताच ती बेहोश होऊन त्याच्याकडे धावली आणि त्याच्या अंगावरच कोसळली. त्याच्या गळ्याभोवती हात टाकून ती म्हणाली, पेटले हो मी पेटले, मला इजवा, मला इजवा. ज्ञानू कुंभार हलकेच पुटपुटला, राधूबाई राधूबाई, असं खुळ्यागत करू नका. नाही नाही, माझं माझं धनी आहेसा तुम्ही, मला सोबत करा, मला मला सोबत करा. ज्ञानूचंही मन त्या सुंदर भरलेल्या कायेनं आकर्षित केलं. त्याच्याही मनाचा तोल सुटला. राधूबाईला तसंच कवेत धरून तो तिथल्या बाजल्याकडे निघाला. साधारणतः पाचच्या सुमारास राधूबाई छपराबाहेर पडली. सूर्याचा दोन प्रहरचा दाहकपणा कमी झाला होता आणि सायंकाळची पिवळ्या नागिनीसारखी असलेली जाळीदार किरणं राधूबाईच्या हिरव्या गर्द मळ्यावर शांतपणे लोळण घेत होती. पोपट आनंदाने भरारत होते. गडी धावेवर चिलीम फुंकत बसला होता. त्या दोघांनीही एकमेकांच्या नजरा चुकवल्या. पण राधूबाई पुढे गेली आणि तिथूनच त्याच्याकडे न पाहता म्हणाली, दोघांचं जेवण करून ठेवते, तू न्यायला ये. बरं बरं. धुराचा भपकारा सोडीत विष्णू बोलला आणि राधूबाई झपाट्यानं गावाकडे निघाली. रात्रीचं दहा वाजलं होतं. विष्णू व ज्ञानू नुकते जेवण उरकून बोलत बसले होते. छपरात कंदील प्रकाश फेकीत होता. थंड वारा वाहत होता. आज दिवसभर चालून चालून ज्ञानू थकला होता. त्यातच राधूबाईच्या शरीराचा भोग घेतलेला. मन तृप्त झालेलं. जेवण खच्चून झालं होतं. ज्ञानूला चांगली झोप आली होती. तो बाजल्यावर या कुशीवरून त्या कुशीवर होत होता. मनात अनेक शंका येत होत्या. काचुंबरीचा सरपंच येईल का? रावळाची माणसं हल्ला करतील काय? पोलीस माग काढून छापा घालतील काय? पैलवान, तुम्ही झोपा नित्रासवानी, मी हाय जागा. मला झोपीवाणी घाल गोळी. अच्छा अच्छा, तसं कसं मालक, माझ्यावर विश्वास नाही बाई. हाय की, मग तसं का बोलतासा? उगच झोपा तुम्ही, मी हाय जागसूद. बरं गड्या, तू म्हणतोस तसंच केलं पाहिजे. फक्त बंदूक तुझ्याजवळ ठेव म्हणजे झालं. सावधच, नाही तर तू बी देशील ताणून. ती काय काळजी करू नका, विनगोरी झोपा. मध्यरात्री ज्ञानू एकाएकी जागा झाला. ते पाहून विष्णूने विचारलं, काय हो वस्ताद? विष्णू, सपान पडलं. मग लई लई वाईट झालं. तुमच्यासारख्याने सपनाला भ्यायचं होय? नाही, सपानच तसं पडलं. कसलं? माझा जिवलग मैत्र पुन्हा सपनात आला. मला म्हटला, वस्ताद तुम्ही भुलला भुलला तुम्ही, बाईच्या नादाला लागला, वचन इसारलासा. माझ्या थड्यावर रावळ्याच्या खुनाचं रगात थापा, तरच माझ्या जीवाला शांतता लाभल. कोण मैतर? बाळू धनगर. त्याला रावळानं फसवून मारलं. मी मी त्याचा सूड घेणार. शेवटचं वाक्य ज्ञानू वस्तादानं आरोळी ठोकल्या गत उच्चारलं आणि तो ताडकन उठला. उशाची चार शेलची बॅटरी घेतली, बंदुकीजवळ गेला. तिला हात लावण्यापूर्वी कोणत्या तरी निश्चयानं त्यानं तिला नमस्कार केला.
हे काय वस्ताद? विष्णू, मी जातो. अंधाराचं? वय वय, मला जायला पाहिजे. उजाडू द्या. विष्णू आता उजाडायची वाट बघत नाही. आणि ज्ञानू कुंभार बाहेर पडला. विष्णू त्याच्याकडे कितीतरी वेळ पाहतच राहिला. फटफटीत होता ज्ञानू वाघेरीत पोचला. थेलूरच्या कोंडी सावकाराच्या मळ्यात जावं तर उजाडणार म्हणून तो वाघेरीत आपल्या बहिणीकडे गेला. पहाट झाली होती. महिपतराव नुकतेच उठून बसले होते. बहीण अंगणात सडा टाकीत होती. ज्ञानूला पहाटे पहाटे बघूनच ती आनंदली. कोण ज्ञानू? होय अक्का. इतक्या लवकर कोणीकडे रे? आलो असाच. अक्का, आंघोळीला पाणी तापव आधी, लई दमलोय चालून चालून, जरा अंग शेकू दे. तो आत गेला. ज्ञानू मेहुण्यासंग बोलत बसला. बहिणीनं तंबाखूची खरपूस मिश्री भाजून आणली. दात घासा मेहुणं मेहुणं. दात घासत दोघे बोलत बसले. ज्ञानूची आंघोळ झाली. मेहुण्याची कापडं अंगात चढिवली. ती फार घट्ट बसली. तोच बहीण निरशा दुधाचं दोन तांबे घेऊन आली. मला कशा लागे, नाही सपलं तर ज्ञानू आहेच की. फार दिवसांनी बहिणीच्या हातचं निरसं दूध तो प्यायला. तोच बहीण म्हणाली, अरे ज्ञानू. काय अक्का? अरे तुझं लगीन ठरवलंय आम्ही. खरं का काय? त्यानं आश्चर्यानं विचारलं. वय की, खोटं नाही म्हणीत. मग ते लगीन मोडा. आता किती दिवस असा राहणार तू? त्या गरीबाच्या पुरीचं वाटोळं करू नका. वय, ते ना पसंत हाय, नात्यातलीच हाय आपल्या. ह्यांची चुलत बहीण, पोरगी लई गुणाची आणि देखणी बी हाय, तुला सोबती. तुला न दाजीला काय कळत नाही. मी आज हाय तर उद्या नाही, एकटा घ्या मी. ज्ञानू, काहीतरी बोलू नकस. काहीतरी बोलत नाही, खरंच हाय ते बोलतोय. लगीन लगीन मोडा, हे चालायचं नाही. आमच्या दोघांचं तुझ्याकडं काय बी मागणं नाही, हे हे एवढंच आमचं मागणं एक. हे ऐकून ज्ञानू फार अस्वस्थ झाला. तो दिवसभर याच विचारात होता. त्याचं जेवणही आज नीट झालं नाही. काचुंबरीला राधूबाईच्या मळ्यात पडलेलं स्वप्न अजून त्याच्या मनात ताजं होतं. बाळू धनगराचा शब्द त्याच्या मनात रुतला होता.
माझ्या थड्यावर रावळ्याच्या खुनाचा रगात थाप, तरच तरच माझा जीव थंड होईल. मध्यान रात्र झाली होती. वाघेरी गाव शांत होतं. सर्वत्र निजानिज झाली होती. दूर कुठंतरी कुत्रं भुंकल्याचा अस्पष्ट आवाज येत होता. चांदणं टिपूर पडलं होतं. गावाबाहेरच्या वावरातनं टिटव्या ओरडत इकडं तिकडं झेपावत होत्या. त्यांचा आवाज ज्ञानूला भेसूर वाटला. त्याला अजून झोप लागली नव्हती. कोंडीच्या मळ्यात जाऊन काय काय झालं आहे ते पाहायला पाहिजे होतं. मळा सोडून मध्यंतरी खूप दिवस निघून गेले होते. साथीदारांची भेट नव्हती. गावातून लांबन घोड्यांच्या टापांचा आवाज आला. तसा ज्ञानू कावरा बावरा झाला. कोल्हापूर संस्थानातले पोलीस घोड्यावरून रपेट मारीत चोर पकडत. त्यांची घोडी उंच आणि अवखळ मस्तावलेली असत. तसल्या घोड्यांच्याच टापांचा आवाज असा येतो हे ज्ञानूनं ओळखलं आणि तो चटकन उठून बसला. कुंभारवाड्याकडे टापा वाजू लागल्या. वेशीतला बांड्या उठला आणि सगळा गाव गरजू लागला. त्या आवाजानं महिपती पण उठला. त्यानं ज्ञानूला विचारलं, कोण आहे तो मध्यान रातचा घोड्यावरनं? कोल्हापूर संस्थांचा पोलीस असावा, मला दडून बसलं पाहिजे, असं म्हणून तो उठला. तेवढ्यात घोडं महिपतीच्या उघड्या अंगणात येऊन उभं राहिलं. ते खिंकाळत होतं आणि दोन पायावर उभं राहून चात होतं. वस्ताद! घोडेस्वारानं हाक मारली आणि ज्ञानूनं आवाज ओळखला. वरची खिडकी उघडली. कोण महादू काय रे? होय वस्ताद. भ्यालू केले का? घोड्यांच्या टापावरून ओळखलं नाही? बरं वर ये तर ये. अंगणातल्या पिंपरणीला महादूनं घोडं बांधलं आणि तो बाहेरच्या दगडी पायऱ्यावरून वर निघाला. महिपतीनं दार उघडलं. महादू ज्ञानूजवळ बसला. खाली घोडं फुरफुरत होतं. वांगातल्या बेफाम ताकदीनं ते सारखं थैथयाट करीत होतं. महिपतीनं खाली जाऊन जनावरांना आणलेली कोवळी वैरण घोड्यापुढं टाकली. महादूनं उठून खिडकीतनं सांगितलं, लांब न टाका महाराज, नाहीतर दुसरा बी पाय घालीशिला घोड्यानं लात मारल्यावर. मग दोघे बोलत बसले. काय वस्ताद, मळा सोडून किती दिवस झाले, काचुंबरीशिवाय कर्मना झाले तुम्हाला आता. ही चेष्टा ज्ञानूला काही तितकी आवडली नाही, कारण आता आता बहीण ही जागी झाली होती.
मळ्यात कोण कोण असतंय? तुम्ही तिथं नाही, सगळी पांगल्या ती. लाका हितच हाय, कांदकर कांद्यात हाय ती, कोंडी आणि त्याची म्हातारी. मी कवा तरी जातोय. आपली गँग फुटायला लागली आता, त्यामुळं आता रावळाला जोर चढला आहे. म्हणजे लई भ्या दावायला लागलाय लोकासनी. मंगूबाबाचा वळू रेडा त्यानं भाल्यानं भोसकला की. ते का पिकात शिरला म्हणून मेला काय? मेला की. रगात ठिबकत असतानाच रेडा मंगूबाबाच्या देवळात पाक आत जाऊन थेट देवाजवळ बसला. दोन दिवस रगात गळत होतं बघा. त्यो काल मेला. सगळी घुणकी बघायला उठली होती. भरत आलंय त्याचं. वस्ताद असं म्हणत आलाय त्याला किती वर्ष झाली. बाळूचा खून होऊन किती वर्ष झाली. आपण इतकी अस्सल माणसं असून देखील त्याचा सूड घ्यायचा आपल्याला जमलं नाही. आता आपण फुटूया आणि घरपरपंचा बघूया. आम्ही रखवालदारी करतो गावची आणि तुम्ही चाक फिरवीत बसा जावा. माधू वय वस्ताद, ज्या दिवशी तुमचा मैतर छातीत गोळी घेऊन त्या ढेकळात तडफडत मेला त्याच दिवशी तुमच्याच तो स्वप्नात का आला? आ आमच्या का आला नाही? लई जीव होता तुमच्यावर त्याचा आणि तुमचा बी त्याच्यावर. आपल्यातला एक चांगला माणूस रावळानं उडीवला. ज्ञानू आणि महादू दोघेही गंभीर झाले. आत बहिणीला ह्यो आणि मधनं कुठनं आला असं वाटत होतं. महिपतीही गंभीर होऊन ऐकत होता. तेवढ्यात महादू आपला सूर बदलून पुढं म्हणाला, वस्ताद मी रातचा का आलो माहीत आहे? मला भेटाय. तुम्हाला भेटायचं तर होतंच, पण मला पेटत एक माणूस भेटला. आपण मळा सोडला तसा रावळा लई मातलाय. तेनं घुणकीला एक बाई ठेवली या, तिकडं तो रोज जातोय. आपल्याला त्यो त्या वाटेवरच सफाई घावल. महादू, हेच मला पाहिजे होतं. मी त्याचा ह्या आठवड्यातच करता काढणार. मैत्राच्या खुनाचा बदला घेणार. बाळूचा आत्मा पुन्हा माझ्या स्वप्नात आला. त्याच्या आईला काय वाटत असेल? तिनं अंथरून धरलंय. म्हणजे महिना झालं ती पडली या, लई झालंय तिला. आता लई दिवस जगेल असं वाटत नाही. हे ऐकताच ज्ञानूला आणखीन वाईट वाटलं. मित्रासाठी एवढी साधी गोष्ट आपण अजून करू शकलो नाही याबद्दल त्याला फार दुःख झालं. आत ज्ञानूच्या बहिणीच्या बांगड्या वाजल्या. ती दाराजवळ आली.
माझ्या भावाला आता काय तसलं सांगू नका. त्याचं आम्ही लगीन ठरवलंय. सोन्यागत पोरगी घावली या. ती ती टगेकरी बस बस आता काय उपयोग होणार नाही त्याचा. अक्का, मी त्या रावळ्याला खलास करीन आणि मगच बाकीचं बघीन, हे माझं पक्कं ठरलंय. ज्ञानबा, असं करू नका, आम आमचं ऐका. महिपती, नाही नाही, मला ते काम केलंच पाहिजे. चल चल रे माधू, आपण आत्ताच मळा गाठू, जोडणी करू. नाही कोण आलं तर ह्यो एकटा फाकड्या त्याचा बदला घेणार. उठ चल. ज्ञानू, आतून बहिणीनं हाक मारली. अक्का, तू लई काळजी करतीस. माझ्या दैवात जे लिवलंय ते होईल. अरे त्यो लई घातकी माणूस आहे, तुला काहीतरी करील, तसा घावायचा नाही त्यो. महिपती, काय होईल ते होईल, त्यो तरी मरल नाहीतर मी तरी. असं म्हणून ज्ञानू ताडकन उठला. पटका गुंडाळा. त्यानं बंदूक घेतली आणि तो म्हणाला, अक्का जातो मी. ज्ञानू, अरे अरे जाऊ न ग. नाही अक्का, मला गेलंच पाहिजे. अरे ज्ञानू, आमचं ऐक. मला कोणी अडवू नका, जातो. ज्ञानू बाहेर पडला. महादू पण बाहेर पडला. महिपती खाली आला. ज्ञानूची बहीण खिडकीत रंजीस मनानं उभी राहिली होती. खाली येताच ज्ञानू महादूला म्हणाला, माधू घोड्यावर बस. नाही बसतात, तुम्ही बसा, मी बंदूक घेऊन धावणार घोड्याबरोबर. मी घोड्यागत पळतो. बरा आवरा, येळ घालवू नका. ज्ञानू ज्ञानू सांभाळून र, बहिणीनं गहेवरून सांगितलं. दाजी बसा. हम्म अक्का जातो, रडू नकस. ज्ञानून घोड्यावर मांड ठोकली आणि वळवून घेतला. घोडं जरा खिदळलं, टापावर नाचलं आणि झेप घेऊन धावायला लागलं. महादू बंदूक पेलत घोड्याबरोबर धावायला लागला. त्या भयान रात्री घोड्यांच्या टापांचा आवाज गावात कितीतरी वेळ घुमत राहिला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.